जय शिवराय. आज आपण राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांच्याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. सिंदखेडचे राजे लखुजी जाधव हे मासाहेब जिजाऊंचे वडील व आईचे नाव म्हाळसाबाई. जाधव हे देवगिरीच्या यादव घराण्याचे वंशज होते. मासाहेब जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी महाराष्ट्रातील सध्याच्या बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड जवळील देऊळगाव येथे झाला. इसवी सन 1605 मध्ये जिजाऊंचा शहाजीराजेंशी दौलताबाद येथे विवाह झाला. मासाहेब जिजाऊ या सद्गुण, शौर्य आणि दूरदृष्टीसाठी ओळखल्या जात होत्या. त्या एक कुशल घोडेस्वार देखील होत्या. त्या अत्यंत कुशलतेने तलवार चालवू शकत होत्या. निजामशाही, आदिलशाही आणि मुघलांच्या सततच्या स्वाऱ्यामुळे पुण्याची अवस्था अतिशय भीषण झाली होती. अशा प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी पुण्याचा पुनर्विकास केला. सोन्याचा नांगर घडवून त्यांनी शेतजमीन नांगरली, स्थानिक लोकांना अभय दिले. जिजाऊंनी शिवरायांना पारतंत्र्यात सुरू झालेल्या आणि स्वातंत्र्यात संपलेल्या रामायण महाभारतातील गोष्टी सांगितल्या. सीतेचे हरण करणाऱ्या रावणाचा वध करणारे प्रभू श्रीराम किती पराक्रमी होते, बकासुराचा वध करून दुबळ्या लोकांची सुटका करणारा भीम किती पराक्रमी होता. मासाहेब जिजाऊंनी दिलेल्या संस्कारामुळे Chhatrapati Shivaji Maharaj घडले. त्यांनी नुसत्या गोष्टीच सांगितल्या नाही तर सदरेवर शेजारी बसवून राजकारणाचे पहिले धडेही दिले. शिवरायांच्या मनात कर्तृत्वाची ठिणगी टाकताच आईसाहेबांनी त्यांना राजनीतीही शिकवली. समान न्याय देण्याची वृत्ती आणि अन्याय करणाऱ्यावरती कठोरात कठोर शिक्षा देण्याचे धाडसही दिले. शस्त्रास्त्रांच्या प्रशिक्षणावरती स्वतः बारकाईने लक्ष ठेवले. शहाजीराजांची कैद व सुटका, अफजलखानाचे संकट, आग्रा येथून सुटका अशा अनेक प्रसंगात शिवरायांना मार्गदर्शन केले. राजे मोठ्या मोहिमावरती असताना खुद्द आईसाहेब राज्यकारभारावरती बारीक लक्ष ठेवत असत. आईसाहेबांच्याच मार्गदर्शनाखाली Chhatrapati Shivaji Maharaj आणि मावळ्यांनी स्वराज्याची शपथ घेतली. स्वराज्याची शपथ घेण्यापासून ते महाराजांच्या राज्याभिषेकापर्यंत आईसाहेबांनी महाराजांना खूप मोलाचे मार्गदर्शन केले. अखेर 17 जून 1674 रोजी किल्ले रायगडाजवळील पाचाड गावात त्यांचे निधन झाले. तेव्हा महाराजांच्या राज्याभिषेकाला फक्त 12 दिवस झाले होते. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ फक्त 60 सेकंदाचा करायचा होता, पण त्याच्यामध्ये माहिती देणं शक्य नव्हतं.